NAGARPARV NEWS twenty four, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
अहिल्यानगर शहरात शिवराष्ट्र सेना महाराष्ट्र राज्य पक्षाने आपली पकड मजबूत केली असून पक्षाच्या माध्यमातून शहरासह जिल्ह्यातील नागरी समस्या सोडवण्यासाठी भर दिला जात आहे. त्यामुळे पक्षाकडे पदाधिकारी येण्याचा कल वाढत चालला आहे. नव्याने तरुण पिढी शिवराष्ट्र सेना पक्षाकडे आकर्षित होत आहे. पक्षाच्या माध्यमातून तरुण पिढी नागरी समस्या सोडविण्यासाठी पुढाकार घेत असल्याचे देखील दिसून येतं. त्याच अनुषंगाने अहिल्यानगर शहर ओबीसी आघाडी अध्यक्षपदी श्रेयस विजय पडोळे यांची पक्षप्रमुख संतोष नवसुपे यांनी नियुक्ती केली असून पक्षाच्या माध्यमातून शहरातील नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार असल्याचे नवनियुक्त शहराध्यक्ष श्रेयस पडोळे यांनी म्हटलं आहे. वैभव आंबेकर, यशवंत पानसरे, ओम केदारी, शुभम सोननीस, सनी परदेशी, विराज बेलेकर, साहिल गुगळे, अमित दरेकर, नागेश वनवे, राकेश शारवान, भिंगार शहराध्यक्ष संतोष त्र्यंबके, संघटन मंत्री यशवंत पानसरे, संघटन मंत्री अमोल पाटील आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, छत्रपती शिवाजी महाराज आराध्य दैवत महाराष्ट्राचे, तसेच अयोध्यपती श्रीराम यांना वंदन करून या ठिकाणी अहिल्यादेवी नगर या शहरामध्ये आम्ही श्रेयस विजय पडोळे यांची ओबीसी आघाडी शहराध्यक्षपदी नियुक्ती करत आहोत. नियुक्ती करत असताना या ठिकाणी आज शहरातील काही बिकट प्रश्न आहेत, ज्या मूलभूत सुविधा आहेत ज्या नागरिकांपर्यंत त्या पोहोचत नाहीत, हे पोहोचवण्याचं काम शिवराष्ट्र सेनेने या चार ते पाच वर्षात केलेले आहे. नवे नवे या ठिकाणी जे कामं झाले नाहीत आणि जे स्थानिक प्रतिनिधींच्या हातून, मग ते महापौर असतील, नगरसेवक असतील, विविध पक्षातले पदाधिकारी असतील, त्यांच्याकडून जे काही कामं राहिलेले आहेत त्यांना दाखवण्याचं काम आणि ते काम पूर्ण करण्याचं काम आंदोलनरूपी शिवराष्ट्र सेना या पक्षाने केलेलं आहे. या ठिकाणी मा माजी पालकमंत्री हसनजी मुश्रीफ साहेब यांना काळे झेंडे दाखवून आणि त्या काळी कोरोनासारख्या काळा काळामध्ये शिवराष्ट्र सेनेने बरेच आरोग्य विविध अशा ज्या काही योजना होत्या त्या नागरिकांपर्यंत पोहोचवल्या नाही. त्या काळी शिवराष्ट्र सेनेने मोलाचं काम त्या ठिकाणी केलं. मग ती नगर शहराची भुयारी गटार असेल, पाण्याची असेल.
या सर्व योजना ज्या आहेत त्या नागरिकांपर्यंत पोहोचण्याचं काम शिवराष्ट्र सेनेने केलेलं आहे. शिवराष्ट्र सेना हा पक्ष नागरिकांना जो त्यांच्या घामाच्या आणि कष्टाच्या पैशातून या ठिकाणी त्यांचा कर रूपी पैसा न महानगरपालिकेमध्ये जातो आणि वेळ प्रसंगी त्यांच्यावर अन्याय होतो, त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम शिवराष्ट्र सेनेने या ठिकाणी केलेलं आहे. नवे नवे जे काही समाजातील वंचित घटक आहे, मग ते अवैध व्यवसायांच्या विरोधात असो किंवा बहुतांशी अतिक्रमणांच्या विरोधात असो, बहुतांशी महिलांवर वेळोवेळी होणारे जे काही अत्याचार आहे याच्या विरोधात असो, त्या ठिकाणी शिवराष्ट्र सेनेने धडाडीने या त्या ठिकाणी कामे त्या ठिकाणी केलेली आहेत आणि त्यांना न्याय मिळवण्याचं काम या ठिकाणी शिवराष्ट्र सेनेने केलेलं आहे. अहिल्यानगर शहरामध्ये या ठिकाणी यापुढील काळामध्ये जेही बिकट प्रश्न निर्माण होतील आणि त्या ठिकाणी कुणी नसेल त्या ठिकाणी शिवराष्ट्र सेना त्या ठिकाणी असेल आणि येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये सुद्धा शिवराष्ट्र सेना आपले उमेदवार उभे करून त्रेसष्ट वार्डामध्ये उमेदवार निवड निवडून आणण्याचं काम त्या ठिकाणी शिवराष्ट्र सेना करणार आहे आणि गोरगरिबांना न्याय मिळ देण्याचं काम त्या ठिकाणी शिवराष्ट्र सेना करणार आहे. ओबीसी आघाडी या ठिकाणी स्थापन झालेली आहे. या ठिकाणी ओबीसी आघाडी शहराध्यक्ष श्रेयस पडोळे हे एक असे व्यक्तिमत्व आहे की जेणेकरून ते आपल्याला पक्ष वाढवण्याचं पण काम करणार आणि त्या ठिकाणी जे काही वंचित घटक आहेत त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम पण त्या ठिकाणी करणार. विद्यार्थी असो, ज्येष्ठ नागरिक असो, महिला असो, पुरुष असो, त्यांच्यावर होणारे आरक्षणाचे असो किंवा शैक्षणिक आणि कुठली आर्थिक समस्या उद्भवली तर त्या ठिकाणी आंदोलन करून त्या ठिकाणी ते न्याय मागण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार. या ठिकाणी त्यांच्याकडून पक्षवाढीचं काम त्यांनी जोमाने चालू करावं अशी आम्ही त्या ठिकाणी अपेक्षा करतो आणि ते शहराध्यक्ष झाल्याबद्दल मी या ठिकाणी त्यांचा आभार या ठिकाणी व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज शिवराष्ट्र सेनेच्या राष्ट्रीय अध्यक्ष श्री संतोष नवसुपे साहेब यांनी आपल्या नगर शहरासाठी सेलच्या माध्यमातून ओबीसी याच्या माध्यमातून आज विजय श्रेयस पडोळे यांची नियुक्ती केली. त्याबद्दल मी श्री संतोष नवसुपे साहेब यांचे ओबीसी समाजातर्फे, ओबीसी घटकातर्फे त्यांचे मनापासून आभार मानतो. या ओबीसीच्या माध्यमातून आज ओबीसी विद्यार्थ्यांना न्याय हक्क मिळण्यासाठी, त्याचबरोबर नोकऱ्याचे आरक्षणाच्या माध्यमातून ओबीसी समाजाला आरक्षण मिळावे, त्याचबरोबर ओबीसीच्या माध्यमातून ओबीसी व्यापारी किंवा बिझनेस करण्याच्या माध्यमातून ज्या ज्या काही सरकारी योजना, त्याचबरोबर सरकारी फॅसिलिटी ह्या सर्व आपल्या ओबीसी समाजासाठी श्रेयस पडवळे यांनी आज कार्य हाती घेतलेलं आहे आणि सर्व घटकांना ते त्यांच्या माध्यमातून ओबीसी समाजाला पूर्णपणे न्याय व हक्क त्यांना त्या माध्यमातून देण्याचे प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर संघटना बळकटीसाठी नगर शहरातून शहर अध्यक्षाच्या माध्यमातून ते पूर्णपणे खंबीरपणे पाठिंबा त्यांचा राहणार आहे. एवढं बोलून मी श्रेयस पडवळे यांचे अभिनंदन करतो आणि भावी आयुष्यात त्यांनी पूर्णपणे कार्य करावं या माध्यमातून त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो ओबीसी समाजातर्फे.
आज जे काही नगर शहरामध्ये लोकांचे मूलभूत प्रश्न असतील, मूलभूत रखडलेले कामं असतील, तसेच आम्ही जसं पाहतोय लहानपणापासून विद्यार्थ्यांचे कामं असेल, या आपल्या नगर शहरात कैक दिवसापासून कैक वर्षापासून होत नाही. ज्या शिवराष्ट्र सेनेने आज एवढे कामं केलेत दोन तीन वर्षामध्ये, जेव्हापासून संघटना उघडली आमची तेव्हापासून जेवढे काही कामं असेल आजपर्यंत नगर शहरामध्ये असे कामं कधीच झाले नव्हते. व आमच्यासारख्या कार्यकर्त्याला, जो यंग कार्यकर्ता आहे त्याला हा प्लॅटफॉर्म देण्यासाठी आज शिवराष्ट्र सेनेने आमचा विश्वास दाखवला आहे. त्या विश्वासावर आम्ही खरे उतरून दाखवू. जय हिंद, जय महाराष्ट्र.